Ajit dadanni magitali mafi. निवडणुकीचा काळ असल्यामुळे अजितदादांनी मागितली माफी. अजितदादा हे माफी मागणाऱ्यातील नेते नाहीत, पण निवडणुकीचा काळ असल्यामुळे त्यांची ही मजबुरी होती असे स्पष्ट दिसून येते. बारामतीच्या लोकसभा निवडणुकीच्या महायुती उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी मारुंजीत बैठकीला गेले असताना राजीव गांधी औद्योगिक वसाहतीतील रहिवासी सोसायटी धारकांशी संवाद साधताना त्यांनी ही माफी मागितली. वाहतूक कोंडीची गंभीर समस्या, खड्ड्यांचे साम्राज्य, पथदिव्यांची वानवा, विजेचा लपंडाव, वीज दर व्यावसायिक दराने आकारणे, STP प्लांटसाठी वीज दरात सूट, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होत नसल्याने टँकरवर लाखोंचा खर्च, नळाला येणाऱ्या पाण्यात अळ्या, बांधकाम व्यावसायिकांची मनमानी, नदी प्रदूषण, घनकचरा आदी समस्यांचा पाढा आयटीयन्सनी वाचला. पालकमंत्री असूनही आयटीयन्स नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष झाले. तुमच्या समस्या सोडवू शकलो नाही, यामुळे लाज वाटत असल्याचे कबूल करत कान पकडून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आयटीयन्स नागरिकांची माफी मागितली. हिंजवडी मान मारुंजीतील समस्या सोडवण्यासाठी उच्चपदस्थ अधिकारी व हिंजवडी मान मारुंजीतील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी उच्चपदस्थ अधिकारी व राज्यातील सचिवांबरोबर बैठक घेऊन तोडगा काढू असे आश्वासनही त्यांनी दिले. मी pragati karad बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.